त्या निमित्ताने तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. देवाला दिवा लावायचा म्हणते साक्षी. आमचं बघायचं ना बाळा हो का, सकाळी जाऊन बसले. नाश्ता करा या म्हणते, नाश्ता करा या म्हणते सर्वांना. हे माझं चिकूड आहे, तिला कपडे घेतलेले दिवाळीला हो काय. होय बरं, आधी खातो. हे बघा साक्षी बसली तिथं. हम्म? गेली होतं. झाली असेल सर्वांची दिवाळी खाऊन वगैरे. हा मग काय होतं त्याला बा, गरम होत लय आज बा. नेमका कुठला ऋतू आहे तीच कळत नाही. थंडी आहे का उन्हाळा आहे का गारवा आहे, असा येत आहे माझ्या लेकीला. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सकाळच्या पारी आंघोळ केली, पारू शकत दिसती. साडी घातलेली काढली, कारण स्वयंपाक पूर्णपणे पडलेला होता. आता तो स्वयंपाक करायचा आहे. आणि आता तुम्हाला दाखवते बघा, हो का माझ्या हाताची मेहंदी. मी मेहंदी काढलेली आहे बघा. दीदीला पण काढली, ही माझ्या मैत्रिणीने काढली. आणि दीदीला बघितली का तुम्ही सर्वांनी? हे गेल्या वर्षी मी केलेलं होतं बघा, ती ह्या वर्षी घातले, कारण सोनं लय महाग झाले, त्यामुळे ह्या वर्षी काहीच केलं नाहीये. हे डायमंड आहे बघा, प्युअर डायमंडची रिंग केली आहे का नाही हो ही. आता ती खरं डायमंड आहे तर ती चेक करा ह्यांना म्हणलं जावं, बघू आता. तर सर्वांची दिवाळी झाली असेल आता, आमची पण झाली, चालूच आहे. बेसन लाडू वगैरे करायच्यात, करंजा करायच्यात. आणि संध्याकाळची तयारी. तुम्ही रांगोळी बघितली असेल आमची, कशी काढली कशी नाही. दाखवली का रांगोळी तुम्हाला? रांगोळी दाखवू का मी कशी काढली? पुसली आता बघा, तुम्हाला दाखवते थांबा. बोला यांच्याशी.
तुझ्या चॅनलवर आहे कशी लगेच ते होते.
चपल्या कुठं सोडल्यात तुम्ही दीदी बाबा? काल मी तिथं काढलेली होती, ही मीच काढली, ही मीच काढली आणि आमच्या दारातली पण मीच काढली. दार आमचं वाजलं आता बघा. त्यांना जायचंय बाहेर, वारं सुटलेले जोरात. काम इतकी पडल्यात, फरशा पुसण्यापासून मला करायचंय. अवतार बघा.
छान वाटतं दिवाळीचं. हं, स्पून देऊ का? पडदे बघा कसले भारी आहेत माझे. पुण्याहून आणल्यात मी पडदे. चला, लय मोठा स्वयंपाक करायचा आहे मला. आता काय करायचं? पनीर कुठे ठेवलंय वा?
पिशवीतच सगळं आहे.
अयो, पिशवीतच आहे बे. केळाची फणी ही वर काढून ठेवायची.
सगळं आहे सगळं.
फळ ही, केळाची फणी ही. आता ही केस नाही अशी वर इथं क्लिप लावती, म्हणजे पुढे केस यायचं कट केलं त्याच्यामध्ये तसं होतंय बघा. तू म्हणसाल काय तशी केस भुरी भुरी होत्यात. हाय, हॅलो, नमस्ते सर्वांना, हॅपी दिवाळी. एक मिनिट इथंच तुम्ही कसं, 2 मिनिटं मला ही केस अशी नीट करू द्या, त्याशिवाय नाही जमायचं. दिवाळीचे आयटम झालेत म्हणजे सगळे शक्यतो. तुम्हाला दाखवते बघा.
डाळिंब आहे.
हे डाळिंब खातात बघा इकडं. आणि आता तुम्हाला दाखवते. हा का पनीर आणले. आता मी खरं तर शक्यतो पोळ्याच करणार होती, पण पोळ्याला खूप वेळ जाईल म्हणून पोळ्या कॅन्सल केल्या मी. म्हणले नको पोळ्या करायला, कधी करायच्या पोळ्या, बेसन लाडू हे करायचे तुम्हाला लय काय काय काम पडले. एकटा जीव सदाशिव आहे. जेवण झालं का? नाही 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 नाही, जेवायला अजून टायमिंग आहे बघा. जेवण बिवण काय नाही, नाश्ता करून आलोय बा आम्ही आता शिक. जेवणाचा तर विचारच करू नका, जेवणाची तयारी चालू आहे माझी. पिठं बिटं मळून गेलती मी. बघा ही दही पनीर, मटर पनीर करायचंय ना. हो, डाळ भात लोणचंच आहे, बरोबर आहे. आम्ही रात्रीच केलं तर तेच इमर्जन्सी डाळ भात लोणचं. बरोबर बोलताय तुम्ही. डाळ भातच रात्री केलं. पनीर, मटर पनीर करायचंय ते. आम्ही बारामतीतून बोलतोय बरं का. काही माझी पोरगी अशी करते, कच्च्या डाळी खाते बघा.
ऑरेंज.
ऑरेंज. अगं पोटात दुखल, कच्ची डाळ नको खाऊ, सोड. जा पप्पा, बरं पाळती डाळिंब खा. आता उडीद वड तिला आणलेली एक प्लेट, ती उडीद वड तिने खाल्लं बरं का. आणि ती बघा कशी होती. आहो, तिला सांगावा उगाच पोटा बिटा दुखलं की माझ्या डोक्याला ताप होईल सणासुदीचा. जा तिकडं. लसूण सोला गेलेली परत रिटर्न आली फोन घेऊन इकडं. काय डोकं तर माझं चालतंय बाई, जाऊ दे.
अरबी आहे. दीड गुणा लसूण येतो थोडं.
नाही नाही, थोडासा डाळी पुरता सोलायचा मला लसूण. आणि आता बोला ह्यांच्याशी, मग काय म्हणतात बघा.
चालला गाडी.
गाडी धुवायला चालल्या तर ती. मी एकटीच आहे घरात आता, काय करायचं? पटापटा एकटीलाच आवरती, हिला घेऊन जा म्हणलं मी पटापटा सगळं आवरते. पाणी पिऊ द्या बरोबर.
खाद्या दिली नाही. हा?
चांगलं बोलता येत नसल तर कुणी कमेंट वाईट करू नका, व्यवस्थितच करा सणासुदीच्या. धराव बोला. बघा काय म्हणतोय. काय म्हणतो ती बाबा?
तुला उडीद वडा आवडतात तर मग मी करत जाईल तू.
हाय. XXX म्हणजे काय असते? बाळ, हे माझं बाळ आहे. हम्म. घाल ते घाल.
नको बाहेर जातानाच घालती. दाखवू का?
बाय.
हो का?
चला मग भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय.
हो का?
बा ती दाखवते तुम्हाला जॉकेट. तिचा श्रग आहे ती त्या ड्रेसवरचा बाळाचा माझ्या.
कुठेही.
हम्म.
हो का असं?
हा, तिला मॉडिफाईड ड्रेस घेते बघा तिची मम्मी. आहे का?
साडी.
काढला का? घालायला बी ती वेळ नाही, काढायला बी वेळ नाही.
अरे पप्पा.
चला आता गाडी धुवून आणायला जायचं आता.
मग चांगली बाई, काय होतंय का?
चला भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना. पुन्हा एकदा सर्वांना दीपावली.